शेतकरी बंधूंनो नमस्कार. स्वागत आहे आपल्या दिशा नैसर्गिक शेती या शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यात एकोणीस मार्चला काही ठिकाणी पावसाची शक्यता. हवामान विभागाच्या अंदाजानुसार एकोणीस मार्च रोजी राज्यातील काही भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, वर्धा आणि गडचिरोली जिल्ह्यात हलका पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर नंदुरबार, धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळणार आहे. हा पाऊस मेघगर्जनेसह होण्याची शक्यता आहे. तर वीस मार्चला मेघगर्जनेसह पावसाचा इशारा. वीस मार्चला वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तसेच जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात हलक्या ते मध्यम पावसाचा तसेच मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर एकवीस मार्च रोजी भंडारा, चंद्रपूर जिल्ह्यात गडगडाटी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. वर्धा, नागपूर, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. हिंग परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यात हलका पाऊस किंवा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. हवामान बदलावर लक्ष ठेवण्याची गरज आहे. राज्यात पुढील काही दिवस तापमान वाढ कायम राहणार असून हवामान विभागाच्या अंदाजानुसार एकोणीस मार्चनंतर काही ठिकाणी पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामानावर बदलण्यावर आपण लक्ष ठेवण्याची गरज आहे, असा सल्ला तज्ज्ञांच्या मते आहे. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा. धन्यवाद.